नमस्कार. आता आमचा प्रसार सुरू आहे. सावंतवाडीचे लोकांनी आम्हाला खूप प्रेम आणि आशीर्वाद दिला आहे आणि हे आमच्या सौभाग्य आहे. आम्हाला विश्वास आहे की सावंतवाडीचे लोकांना आता विक विकसित सावंतवाडी पाहिजे आणि ते आम्हाला भरभरून मत देणार आणि विजय करणार.
मॅडम, विकासाचं विजन काय असेल?
विकासाचे विजन तर खूप आहे की अ, पुढचे पाच वर्षमध्ये आम्ही सावंतवाडीचा कायापालट करून दाखवणार आहे आणि आम्ही फक्त लोकांना ते म्हणणार, आम्हाला काम करायची संधी द्या आणि आम्ही ते काम करून दाखवणार आहे.
पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
नमस्कार, आपण पोहोचलो आहोत सावंतवाडीमध्ये. सावंतवाडीमध्ये आपण आहोत. आज या ठिकाणी ही जी लढत होत आहे ती अ, सुधीर आडिवरेकर आहेत साव सावंतवाडीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि त्यांच्यासोबत आहेत दुलारी मॅडम अ, रांगणेकर, अ, ज्या अ, महिला म्हणून या ठिकाणी उभ्या आहेत. सुधीर आडिवरेकर आहेत ते दुसऱ्यांदा आपलं नशीब अजमावत आहेत. एक अ, अतिशय चांगलं का- कर्तृत्ववान नेतृत्व, युवा नेतृत्व म्हणून ते प्रसिद्ध आहेत. अनेकांच्या मदतीला धावण्यात धावणारी व्यक्ती म्हणून सुधीर आव- आडिवरेकर प्र- प्रसिद्ध आहेत. आज आपण बघू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने हा माहोल त्यांच्या अवतीभोवती अ, सुरू झालेला आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ज्या भोसले राजे राजे भोसले या ठिकाणी आता प्रचारामध्ये त्यांच्यासोबत होते आणि त्या- त्या- त्यांच्या समवेत या ठिकाणी अशी पद्धतीची रॅली काढण्यात आली आणि दररोज अशा पद्धतीची रॅली काढून अ, या ठिकाणी प्रचार केला जातो. हा प्रतिसाद आपल्याला सांगू शकतो. नुकतीच अ, रवींद्र चव्हाण यांची सभा झाल्यानंतर ही आपल्याला अ, आणखी जोश या प्रचारामध्ये आला. जाणून घेऊया सुधीर आडिवरेकरांकडून कसा काय प्रतिसाद आहे.
ह्या आठ दहा दिवसामध्ये प्रभाग क्रमांक पाच मध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते आणि आमचे पदाधिकारी या ठिकाणी फिरत आहोत. लोकांकडून चांगला भ- भरपूर प्रतिसाद मिळत आहे आणि त्यांचं म, स्वागत ते आम्हाला प्रत्येक घरामध्ये करत आहेत. त्यामुळे आम्ही सर्वजण अ, सांगू इच्छितो की इथे नक्कीच आम्हाला अ, आमच्या नगराध्यक्षांना आणि आम्हाला पॅनलला चांगलं मत अ, भाजपला मिळू शकतं.
नक्कीच आपल्यासोबत महिला उमेदवार आहेत रांगणेकर मॅडम, काय सांगाल एकूणच हा प्रतिसाद आपल्याला मिळतोय?
आमचा प्रचार भरपूर जोरात चालू आहे आणि आम्हाला लोकांकडून भरपूर प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे विजय हा निश्चितच भाजप पक्षाचाच आहे हे मी सगळ्यांना सांगू इच्छिते.
नक्कीच वि- आ- आज विकासाच्या दृष्टिकोनाकडे भर देण्याचा पालकमंत्र्यांनी सांगितलं, चव्हाण यांनी सांगितलं, कसं बघता सगळ्या गोष्टीकडे?
कालच अ, आपली म, सभा झाली. त्या सभेमध्ये अ, आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री नि- नितेशजी साहेब आणि या जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी आपला आपले म्हणणे लोकांसमोर मांडलेले आहे. म्हणजे कुठल्या पद्धतीत आपण विकास करू हे लोकांना सांगितलं आहे. आणि मी पण लोकांना आवाहन करतो की सावंतवाडीचा कायापालट करायचा असेल आणि सावंतवाडीचा जो विकास कुठेतरी थांबला आहे तो गलत गतीने व्हायचा असेल तर आपण भाजपलाच मत देऊ मत देऊन आपण दाखवून द्यायचं आहे की भाजपच या भागाचं आणि सावंतवाडी शहराचं कायापालट करू शकतो.
नक्कीच आपले जे ब- नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत अ, भो- भोसले मॅडम, हे राजघराण्यातले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने प्रचार चा- चालू आहे. काय सांगाल एकंदर?
लखनराजे भोसलेंचं पहिल्यापासून कार्य चालू आहे, त्यांच्या शाळा आहेत, त्याच्या त्यानंतर आता शांतिनिकेतन त्यांनी स्कूल पण काढलेलं आहे, त्यामुळे त्यांना तिथून चांगला त्यांचा प्रसार आहेच. आणि यांच्या यांचं राजघराणं असल्यामुळे तिथे काय सांगायची गरज नाही सावंतवाडीवाला सावंतवाडीकरांना. आणि आता स श्रद्धा लखन भोसले पूर्ण सावंतवाडी शहरात पिंजून काढलेलं आहे आणि आता पण आमच्यासोबत त्यांनी इथे प्रचार केला भर दुपारी उन्हात, त्यामुळे नक्कीच ते निवडून येतील आणि त्यांची त्यांचं मत पण चांगलं आहे आणि सावंतवाडी शहरासाठी त्यांना काहीतरी करायचं आहे, पर्यटन दृष्टिकोनातून ते पूर्णपणे कार्यरत आहेत.
नक्कीच महिलांचा सहभाग या ठिकाणी प्रचारामध्ये भरपूर दिसतोय. ताई माई आहेत का सगळ्या जमलेल्या आहेत. एकंदर कसा काय प्रतिसाद असणार महिलांचा किंवा एकूण अ, सगळ्या लोकांचा?
महिलांचा प्रतिसाद प्रचंड आहे, कारण सगळ्या महिला अगदी माझ्या पाठीशी ठाम उभ्या आहेत. या प्रभागातून सगळ्याच महिला ज्या ज्या वेळेला आम्ही हाक मारली त्या त्या वेळेला सगळ्या महिलांनी आम्हाला खूप साथ दिलेली आहे. त्यामुळे महिलांचा प्रचंड प्रतिसाद आहे. विजय हा निश्चितच आहे हे मी सगळ्यांना सांगते.
नक्की.
दोन डिसेंबरला मी माझ्या प्रभागातील पाच प्रभागातील मतदारांना आवाहन करू इच्छितो की दोन तारीखला कमळासमोरील तीन बटन दाबून आपण सावंतवाडी शहरातील सर्व पॅनलला आणि नगराध्यक्षांना चांगल्या मताने निवडून द्यावं हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
हे होते रा- हे होते सुधीर आडिवरेकर, ज्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये प्रचार फेरी काढली आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना या ठिकाणी मिळत आहे.
भारत माता की, भारत माता की. वंदे, वंदे, वंदे. जय.